नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. 19 एप्रिलला महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यात लोकसभेचं मतदान होत आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये 5 मतदारसंघाचा समावेश आहे. नागपूर, रामटेक, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर आर्णी हे 5 लोकसभेचे मतदारसंघ विदर्भातले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर आणि चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला होता आणि त्या आढाव्यानुसार नागपूरमधून नितीन गडकरी हे जिंकतील असं आता ABP आणि सी वोटरचा सर्वे सुद्धा सांगतोय आणि चंद्रपूरमध्ये सुद्धा लढत आहे, पण सुधीर मुनगंटीवार यांचं पारडं जड आहे. आज आपण रामटेक, भंडारा गोंदिया आणि गडचिरोली चिमूर ह्या उरलेल्या 3 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. यामध्ये जर आपण बघितलं तर रामटेकचं जर बघितलं तर रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार आहेत राजू पारवे, यांचा सामना होतोय काँग्रेस पार्टीच्या शरद बर्वे यांच्याशी. याआधी या मतदारसंघामध्ये रश्मी बर्वे यांना काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी देण्यात आलेली होती, पण हा मतदारसंघ शेड्यूल कास्टसाठी राखीव आहे, अनुसूचित जातीसाठी हा मतदारसंघ राखीव आहे आणि रश्मी बर्वे यांच्या या जात प्रमाणपत्राच्या टेक्निकल प्रॉब्लेममुळं त्यांच्या जागेवरती त्यांचे पती शरद कुमार बर्वे यांना काँग्रेस पार्टीने त्या ठिकाणी उमेदवार केलं, रश्मी बर्वे यांची उमेदवारी बाद झाल्याच्या नंतर. आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीकडून या मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे गटाचे राजू पारवे हे उमेदवार आहेत. राजू पारवे हे काँग्रेसचे आमदार होते सावनेरचे, त्यांना ऐनवेळी पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी दिली. कृपाल तुमने जे 2014 आणि 2019ला या मतदारसंघामधून खासदार राहिले, त्यांचं तिकीट शिवसेना शिंदे गटाने कापलेलं आहे आणि राजू पारवे यांना एका रात्रीत उमेदवारी जाहीर झाली, सगळ्यांना माहिती. मित्रांनो, हा मतदारसंघ जो आहे ना रामटेक, हा रामटेक लोकसभा मतदारसंघ पारंपरिक शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे विदर्भामधला. शिवसेनेची या मतदारसंघामध्ये ताकद आहे, कारण 1999 पासून शिवसेना हा मतदारसंघ जिंकते. याआधी शिवसेनेचे सुबोध मोहिते, प्रकाश जाधव आणि कृपाल तुमने 2 वेळा खासदार राहिलेत. मधला फक्त तुम्ही एकदा मुकुल वासनिक यांचा जर एक पॅच सोडता तर तब्बल 5 वेळा हा मतदारसंघ शिवसेनेने जिंकलेला आहे विदर्भातला. आणि ह्या मतदारसंघामध्ये राजू पारवे तसं टेक्निकली एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार आहेत, पण ते भाजपचे आहेत, कारण त्यांची निवडणूक यंत्रणा सर्व सूत्र जे आहे ना हे भारतीय जनता पार्टी हलवते रामटेक लोकसभा मतदारसंघामधून. या मतदारसंघामध्ये राजू पारवे यांचं पारडं जड आहे, कारण स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे, स्थानिक आमदार आहे, स्वतःची यंत्रणा आहे. पण भारतीय जनता पार्टीचं सुद्धा या मतदारसंघामध्ये प्रचंड नेटवर्क आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये आहे आणि नागपूर जिल्हा हा भाजपाचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये राजू पारवे यांचं पारडं ह्या रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये जड आहे. पण हा जर मतदारसंघ उद्धव ठाकरे यांनी आपल्याकडे घेतला असता आणि मशाल चिन्हावरून ह्या मतदारसंघामध्ये जर उमेदवार दिला असता तर या मतदारसंघाची लढत ही इंटरेस्टिंग झाली असती आणि जमलं तर उद्धव ठाकरे यांचा कॅन्डिडेट या मतदारसंघामधून जिंकला सुद्धा असता. त्यांची जी सहानुभूतीची लाट होती या लाटेवरती त्यांचा कॅन्डिडेट जिंकला सुद्धा असता. पण महाविकास आघाडीने चूक केली की ही जागा काँग्रेस पार्टीला सोडली.
मित्रांनो, यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे भंडारा गोंदिया. भंडारा गोंदिया तुम्हाला माहित असेल की नाना पटोले भाजपकडून पहिल्यांदा या मतदारसंघामध्ये खासदार झाले, प्रफुल्ल पटेल यांना हरवून. त्यानंतर नाना पटोले 18ला काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसमध्ये गेल्याच्या नंतर पोटनिवडणूक झाली. या पोटनिवडणुकीमध्ये पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार या मतदारसंघामधून निवडून आला. त्यानंतर 19च्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये जे नरेंद्र भेंडे जे होते, हे भंडारा लोकसभा मतदारसंघाचे खासदार, सॉरी सुनील भेंडे, सुनील भेंडे 2019ला या मतदारसंघामधून त्यांनी काँग्रेसचे प्रशांत पडोले यांचा पराभव 19ला केला होता, प्रशांत पडोले यांचा. आणि प्रशांत पडोले ही जी निवडणूक झाली ती 19ची, ही जवळपास वन सायडेड झाली होती आणि भंडारा गोंदियामधून सुनील मेंढे हे प्रचंड बहुमताने भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती निवडून आले होते. मित्रांनो, पण ह्यावेळेस भंडारा गोंदियामध्ये फाईट आहे, कारण स्थानिक जे लोक आहेत, स्थानिक जे जनता आहे ही सुनील मेंढे यांच्यावरती नाराज आहे. अँटी इन्कम्बन्सी सुनील मेंढे यांच्याबद्दल ह्या मतदारसंघामध्ये आहे. आणि याच्यामध्ये अजून एक खेळ असा आहे की OBC factor खूप महत्त्वाचा असतो या मतदारसंघामध्ये, कारण सुनील मेंढे सुद्धा कुणबी आहेत आणि प्रशांत पडोले सुद्धा कुणबी आहे. दोन्ही कुणबी मतदार आहेत या मतदारसंघामध्ये, त्याच्यामुळे लढत आणखीच चुरशीची झालेली आहे, कारण दोन्ही कुणबी दोन्ही OBC असल्यामुळं या मतदारसंघामध्ये काय होतं हे आपण आता सांगू शकत नाही. पण याच्यामध्ये अजून एक फॅक्टर आहे आणि तो फॅक्टर भाजपाच्या पथ्यावर पडणारा आहे, कारण इथून BSPचा उमेदवार उभा आहे आणि BSPचा उमेदवार ह्या मतदारसंघामध्ये किती मतदान घेतो किंवा बाकीच्या पक्षांचे मतदान ह्या मतदारसंघामधून किती मताला डेंट मारतात ना, याच्यावरती कळणार आहे या मतदारसंघाच्या निवडणुकीचे चित्र. पण आता तरी या मतदारसंघामध्ये फाईट आहे. पण BSPनी जर या मतदारसंघामध्ये 50,000पेक्षा जास्त मतदान घेतलं तर याचा फायदा सुनील मेंढे यांना या मतदारसंघामध्ये होऊ शकतो, हे सत्य आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे मित्रांनो गडचिरोली चिमूर. हा मतदारसंघ शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबसाठी राखीव आहे, अनुसूचित जनजातीसाठी. ह्या मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीचे अशोक नेते यांना उमेदवारी भाजपने पुन्हा एकदा या मतदारसंघामध्ये दिलेली आहे. त्यांचा सामना होतोय काँग्रेस पार्टीच्या नामदेव उसांडी यांच्याबरोबर. मित्रांनो, ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा हाच फॅक्टर आहे. या मतदारसंघामध्ये सुद्धा लढत आहे भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पार्टीमध्ये. पण याच्यामध्ये हा फॅक्टर असा आहे की वंचित बहुजन आघाडीचे मडवी म्हणून एक कॅन्डिडेट या मतदारसंघामध्ये आहेत आणि गेल्या वेळेस ह्या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीने तब्बल लाखाच्या आसपास मताधिक्य घेतलं होतं आणि याचा फायदा अशोक नेते यांना या मतदारसंघामध्ये झाला होता. अशोक नेते यांचा निसटता विजय या मतदारसंघामध्ये झाला होता. तब्बल मला वाटतं 70 का 75 हजाराचं लीड त्यांनी या मतदारसंघामध्ये घेतलं होतं आणि ते निवडून आले होते 2019ला. वंचितने डेंट मारल्यामुळे अशोक नेते यांना फायदा झाला होता. ह्यावेळेस सुद्धा वंचित बहुजन आघाडीचा कॅन्डिडेट या मतदारसंघामध्ये आहे. आणि भंडारा गोंदियामध्ये जसं काँग्रेस पार्टीच्या BSPच्या उमेदवारांनी डोकेदुखी वाढवली आहे, तसेच या मतदारसंघामध्ये या जे वंचित बहुजन आघाडीचे आहेत मडवी उमेदवार, त्यांनी ह्या काँग्रेस पार्टीची उमेदवारी गडचिरोली चिमूरमध्ये सुद्धा वाढवली आहे. आणि वंचितने जर गेल्या वेळेस सारखं पुन्हा एकदा 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्य घेतलं आणि ते घेईल असं वाटतंय आता चित्र आहे ग्राउंडवरती, तर अशोक नेते पुन्हा एकदा ह्या भंडारा आपलं गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघामधून निवडून येतील. मित्रांनो, या तीन मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आहे विदर्भामध्ये आणि भाजपने उमेदवारसुद्धा विचार करून उमेदवार निवडताना सुद्धा भारतीय जनता पार्टीचे सगळं स्ट्रक्चर असतं, त्या हिशोबानेच त्यांनी या मतदारसंघामध्ये उमेदवारी दिलेली आहे. रामटेकमध्ये शिवसेना शिंदे गटाचं किंवा भारतीय जनता पार्टी महायुतीचं पारडं थोडंसं जड आहे, कारण उमेदवार खूप स्ट्रॉंग आहे राजू पारवे. पण या भंडारा गोंदिया आणि गडचिरोली चिमूर या दोन मतदारसंघामध्ये या दोन्ही उमेदवारांच्याबद्दल अँटी इन्कम्बन्सी आहे. या मतदारसंघामध्ये लढत आहे, या मतदारसंघामध्ये त्रिकोणी लढत आहे आणि त्रिकोणी लढतीचं तुम्हाला माहिती की याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होत असतो. तिसरा उमेदवार किती मतदान घेतो याच्यावरती ह्या निवडणुकीचं गणित सर्व अवलंबून आहे. तर हे होते तीन मतदारसंघ. यानंतरचा 26 एप्रिलला दुसरा टप्पा आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या 8 मतदारसंघाचा समावेश आहे, ते सुद्धा विदर्भातले आणि काही मराठवाड्यातले मतदारसंघ, या विदर्भातले 5 आणि मराठवाड्यातले 3 असे 8 मतदारसंघाचा समावेश दुसऱ्या टप्प्यामध्ये आहे. ते सुद्धा मी तुमच्यासमोर एक एक करून घेऊन येत जाईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.